विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिरामध्ये वल नदी व उदय नदीवरती वनराई बंधाऱ्याचे काम संपन्न. धडगाव तालुक्यातील महाराज जनार्दन पोहऱ्या वळवी कला, वाणिज्य व श्री विष्णू कृष्ण कुलकर्णी विज्ञान महाविद्यालय विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर उमराणी बु. येथे सुरू आहे. वल नदीवरती चार दगडाचे बंधारे बांधून जलसंधारणाचा महत्त्वाचा उपक्रम राबविण्यात आला. या कामासाठी परिसरातील दगड, वाळू आणि मातीचा उपयोग करण्यात आला. या वनराई बंधाऱ्यामुळे 125 TCM पेक्षा जास्त पाणी साठवण्याची क्षमता या बंधाऱ्यांमध्ये आहे व उदय नदीवरती गोण्याचा वापर करून वनराई बंधारा बांधण्यात आला. या बंधाऱ्यासाठी 100 गोण्याचा वापर झाला. या वनराई बंधाऱ्यामुळे 1 TCM पेक्षा जास्त पाणी साठवण्याची क्षमता या बंधाऱ्यांमध्ये आहे. या बंधाऱ्याचा फायदा उन्हाळ्यामध्ये गावातील शेतीसाठी आणि विशेषतः गुरांच्या पाणी पिण्यासाठी होणार आहे. बंधाऱ्यामुळे नदीतील पाणी साचून भूजल पातळी वाढेल आणि शेतकऱ्यांना सिंचनासाठी अधिक पाणी उपलब्ध होईल. तसेच बंधाऱ्यामुळे आसपासच्या विहिरींमधील पाणीही भरपूर प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. हा बंधारा बांधण्यासाठी विशेषतः राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सुनील एकनाथ शिंदे, डॉक्टर अशोक राठोड, कल्पना साळवे मॅडम आणि 75 स्वयंसेवकांनी फार परिश्रम घेतले. वनराई बंधारा बांधण्यासाठी प्रशांत वळवी, कृषी सहाय्यक प्राचार्य डॉक्टर संजय गायकवाड, अपसिंग पावरा, विभीषण पावरा आणि विशाल पावरा यांनी मार्गदर्शन केले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.